L P classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. जय भवानी जय शिवाजी या घोषणा ऐकले की आजही सर्वांची छाती अभिमानाने भरून येते. असे आपले छत्रपती शिवाजीराजे आजही शेकडो मराठ्यांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहेत. गुलामीमधून मुक्त होऊन जीवाचा भंडारा करून रयतेचा स्वाभिमान आणि अस्मितेचे रक्षण करणारा एकमेव राजा म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. स्वतंत्र साम्राज्याचे स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी राजे यांचा जन्म एकोणवीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी गडावर झाला. शिवनेरी गडावरील शिवाई देवीच्या नावावरून त्यांचे नाव शिवाजी ठेवले. शिवाजी महाराज हे मराठा जातीतील आणि भोसले कुळातील होते. शिवरायांच्या बालपणाची सर्व वर्षे ही नीतिमत्ता, राज्यव्यवस्था, युद्धकला, गनिमी कावा आणि घोडेस्वारी शिकण्यात गेली. मावळे हेच शिवरायांचे प्रथम सवंगडी होते. जिजाऊ शिवरायांना बालपणी रामायण, महाभारत तसेच भारतीय महापुरुषांच्या कथा सांगत. शिवरायांनी आपले सहकारी मर्द मावळे यांच्या सहाय्याने महाराष्ट्रात स्वराज्याचे तोरण बांधले. हिंदवी स्वराज्याची स्थापना करून त्यांनी प्रजेला भयमुक्त केले. स्वराज्य निर्मितीची मुहूर्तमेढ म्हणून त्यांनी किल्ले तोरणा अत्यंत लहान वयात जिंकला. वयाच्या पंधराव्या वर्षी शिवरायांचा रायगड किल्ल्यावर राज्याभिषेक करण्यात आला. स्वराज्याचा राज्यकारभार व्यवस्थित चालवण्यासाठी शिवरायांनी अष्टप्रधान मंडळ स्थापन केले. प्रजेच्या हिताच्या अनेक योजना सुरू केल्या. छत्रपती शिवाजी महाराज प्रजेच्या कल्याणासाठी आयुष्यभर झटले. शिवरायांच्या पूर्वी अनेक राजे होऊन गेले आणि शिवरायांच्या नंतरही अनेक राजे उदयास आले, पण सर्वात आदर्श राजा म्हणून शिवाजी महाराजांना ओळखले जाते. याचे कारण आहे त्यांचे स्वराज्याबद्दल असणारे प्रेम, निष्ठा, पराक्रम आणि निष्कलंक चारित्र्य. शेतकऱ्यांवर जीवापाड प्रेम करणारे व परस्त्रीला आई बहीण समान मानणारे शिवाजी महाराज हे एकमेव प्रजादक्ष राजे होते. असे थोर छत्रपती शिवाजी महाराज हे आजही लाखो महाराष्ट्रीयन जनतेच्या मनात ते जिवंत आहेत.
पारतंत्र्याची तोडुनी वाचा, माणसाला देऊनी माणुसकीचा साचा, अमर जाहला कोट्यावधी हृदयांचा अधिपती, असा हा आमचा रयतेचा शिवछत्रपती राजा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. छत्रपती शिवाजी महाराजांची अशी अनेक भाषणे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहेत, ती तुम्ही पाहू शकता.